कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेडची सुकन्या श्रद्धा कदम हिने श्रद्धा बेकर्स या नावाने यशस्वी व्यवसाय सुरू केला असून विविध प्रकारचे बनवलेले चॉकलेट्सला सध्या खूप मागणी येत असून तिने उत्तुंग भरारी या व्यवसायात घेतले. मात्र कोकणातील बेरोजगार महिलांसाठी व बचत गटांसाठी व महाविद्यालयीन विद्यार्थिनींसाठी श्रद्धा कदम ही मोफत मार्गदर्शन शिबिरे आयोजित करत असून महिलांना रोजगार देण्याचं काम करीत आहे. ज्यांना कोणाला या क्षेत्रात यायचं असेल त्यांनी संपर्क करण्याचं आवाहन देखील श्रद्धा बेकरच्या सर्वेसर्वा श्रद्धा कदम यांनी केलेलं आहे.
बेकर्स. तर श्रद्धा बेकर्स या नावाने मी एक छोटासा उद्योग चालू केलेला आहे. तर ह्या उद्योगामध्ये मी सगळं बेकरी प्रोडक्ट्स बनवते होममेड. तर ह्याचं प्रशिक्षण मी बाहेरून घेतलेलं आहे. तर आता सध्या तरी मी चॉकलेट्स ही स्पेशल एक थिंग आहे की ज्याच्यामध्ये मी पुढे प्रोफेशन माझं चालू केलेलं आहे. आणि मला असं वाटतं चॉकलेट्स हे कंटेंट मी असं निवडले की चॉकलेट हे न संपणारं आहे. म्हणजे आपलं प्रेम ह्याच्यावरचं कधीच कमी होऊ नये. इवन लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ही एक आवडीची गोष्ट आहे. तर मी वेगवेगळ्या ठिकाणी कॉलेजेस किंवा शाळा, वेगवेगळे फाउंडेशन्स आहेत, तर त्याच्यामध्ये आता सध्या तरी मी माझं प्रशिक्षण चालू झालेलं आहे. तर मी वेगवेगळ्या प्रकारच्या मुलींना ट्रेनिंग देते किंवा आता माझी अशी इच्छा आहे की रत्नागिरी जिल्ह्यातसुद्धा किंवा पूर्ण कोकणातसुद्धा ज्या गरजू महिला वगैरे आहेत तर त्यांना मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांना संधी किंवा एक स्वतःचा सेल्फ बिझनेस म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. माझं सर्व गरजू महिलांना किंवा आत्ताच्या ह्या जनरेशनमधल्या सर्व विद्यार्थिनींना एकच मेसेज आहे की ज्यांना ह्या क्षेत्रात करिअर करायचं असेल तर त्यांनी माझ्याकडे संपर्क करावा. माझं इन्स्टाचं पेज आहे श्रद्धा बेकर्स या नावाने तुम्ही मला फॉलो केलं किंवा तुम्हाला सगळी काही माहिती हवी असेल तर इथे तुम्हाला अवेलेबल होईल.